नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे अभिनेते सलमान खानच्या भेटीला पोहोचले आहेत. सलमान खानच्या भेटीसाठी ते मुंबईला वांद्रे येथे गेले आणि जवळपास पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत या दोघांची भेट झाली. या भेटीमागचं कारण एक नंबर या आगामी मराठी चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा असल्याचं कळलं. तर उद्या पंचवीस सप्टेंबर संध्याकाळी या चित्रपटाचा भव्य ट्रेलर सोहळा पार पडणार आहे. यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहण्या राहण्यासाठी सलमान खानला आमंत्रण देण्यासाठी राज ठाकरे गेल्याचं म्हटले आहे. वांद्रेमध्ये ते तिथे त्यासाठीच गेले होते. तसेच एक नंबर या चित्रपटाच्या टीझर पोस्टरने सर्वांचेच लक्ष वेधल्याचं समोर आलंय. तसेच सुरुवातीलाच प्रचंड जनसमुदायाने भरलेले सभा, महाराष्ट्राच्या लाडक्या व्यक्तिमत्वाची झलक, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हा अवघ्या महाराष्ट्राच्या ओळखीचा कणखर आवाज आहे. उत्साह दिसत आहे. तर दुसऱ्याच क्षणी दंगली, मारामारी, जाळपोळ, धुसफूस दिसत असून ठाकरे साहेब असा हसकास आवाजही समोर येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.